नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कापूस उत्पादक शेतकरी भयंकर त्रस्त आहे, कारण एकतर त्यांना दिलेले खतं मोठ्या प्रमाणात वाहून गेलेत किंवा जमिनीत फिक्स झाले, त्याला खूप कमी बोंडा आहेत, कापसाचे पातेगळ मोठ्या प्रमाणात झाली आहे, कापसं पिवळे पडलेत, फवारे होऊ शकले नाही, त्यामुळं कीड रोग मोठ्या प्रमाणात आहे. पण तरीसुद्धा इथे कापूस पुनर्जीवित ज्यांना करायचा आहे, ज्या शेतकऱ्यांना दुसरं पीक घेणं शक्य नाही, अशा शेतकऱ्यांना कापूस जर परत पिकवायचा असेल, त्याला नवीन पातं लावायचं असेल तर थोडंसं नियोजन तिथं करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या पिकाचे पर्याय आहेत ते त्यांच्या इच्छेनुसार करू शकतात, मात्र ज्यांना कापसापासूनच उत्पादन घ्यायचं आहे, नवीन पातं लावायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी कापसाला खतं दिल्याशिवाय नवीन पातं लागणं किंवा लागलं तरी टिकणं शक्य नसल्यामुळं वीस वीस झिरो तेरा एक बॅग, अर्धी बॅग किंवा वीस किलो पोटॅश आणि पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट असं जमिनीत झाकून द्यावं, किंवा जमिनीत झाकणं शक्य नसेल तर दोन ओळीच्या मध्ये याचं अर्ध प्रमाण घेऊन आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करावं, जेणेकरून आपण नंतर पाते येण्याचे औषधं मारल्यानंतर ते पातं टिकेल, बोंडात रूपांतर होईल. याच्यासाठी अन्नद्रव्याची गरज जास्त असते. एन पी के तिन्हीसुद्धा तुम्हाला या खतातून मिळेल. वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ या खतासोबत पोटॅश आणि मॅग्नेशियम किंवा आळवणीमध्ये वीस वीस झिरो तेरा सोबत आपण बिग बी सुद्धा एकरी पाच किलो घेऊ शकता. हे केल्याशिवाय पुनर्जीवित कापस होणार नाही. धन्यवाद.